नमस्कार मित्रांनो, तर आता आज आहे भाऊबीज, सगळीकडेच आनंद आनंद सगळीकडे आहे. तरी आता बघा बायकोनं सकाळपासूनच नटून थटून कुठं जायचंय लगेच बा होय तिकडं म्हणले कशी नटून थटून लगेच चला की चला की चला. अब सात वाजल्यापासून गडबड लावली, रोज लावत नाही पण आंघोळीनं करून चला की चला की चला की चला की.
का मग
हा
तुम्हाला कशी तुमच्या बहिणीची वड आहे तशा आमच्या भावाची मला वड नाही काय?
होय असं आहे होय.
मग लागला काय बोलाय सणासुदीचं मला,
बर बर बर, सणासुदीच आता काय बोलत नाही तर उरकलंय मी पण आता.
म्हणून म्हणलं
कसं आहे कपडे? हां बरे आहे ते ना.
बरे ते टाकाटाक आहे की आम्हाला आहे की.
हां मग तर चला. हे काय हो का साडी टाकाटक बायको अजून कशी दिसाय पाहिजे, बायांना साड्या ढिगला तरी पण बायकांची काही सवय जात नाही. तर चला असू द्या, आपली जी भाऊबीज साग
सगळ्यांना भाऊबीजीच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या दीपावलीच्या, भाऊबीजीच्या, पाडव्याच्या, लक्ष्मीपूजनच्या सगळ्याच एकदाच देऊन टाकते नवऱ्याची भाऊबीज
हा करून घेणार आहे आधी, हा, आणि परत माझी करायला मी माझ्या भावाकडे जाणार आहे. तर आधी आमची हितली भाऊबीज करणार आहे, परत नंतर आम्ही जाणार आहे तिकडं.
असं म्हणताय काय करणार आहे. आणि मग ह्याला एसटीनं बसून पाठवणार.
ठेवलंय तुम्हाला सोडती काय मला इष्टीनं?
<laughs> बर नाही नाही एसटी बर हाफ तिकीट आहे तुम्हाला.
हाफ तिकीट जरी असलं तरी मला तुमच्या संग यायचंय मागं बसून.
मग माझ्या मागं बसून मग मी नाहीच गेलो तर कॅन्सल.
हा तुम्ही कसं येत नाही बघते की, बघते की मी कसं काय येत नाही ती.
हा कसं येत नाही म्हणजे. बर तर चला बघूया थोडीशी आमनी छोटीशी छोटीशी छोट्यातनं छोटी
छोट्यात नाही छोटी.
भाऊबीज कशी होती बघूया आपली.
हा थांबा जरा थांबा.
काय थांबायचंय, ती नाही घेतली साडी, मी साडी आणलेली आहे त्या प तिकडे ठेवली बघा इथं ठेवली
कुठं आहे मग, कुठं आहे मग? ही बघा आमच्याकडून आमच्या ननंदबाईला छोटस गिफ्ट.
गिफ्ट आहे. आणि गिफ्ट कसं आहे इथं तिथं गेल्यावर दाखवायचं आहे, तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय आहे कसं आहे, तुम्ही कसं वाटलं ते पण सांगा काय.
गिफ्ट म्हणजे काय आपण, हा तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हम्म
हा काय हम्म.
चला मग टाइमपास करू नका, मला पण जायचंय.
होय जायचंय बर तर चला.
हम्म
कुठं राहिलोय माहित आहे का आता? हा आत्ताशी दुसरं गाव लागलं माहित आहे, एस टी नाही पण चालत जावं लागतंय, जवळ आहे लांब दोन तीन किलोमीटरवर आहे आणि चालत यावं लागतंय.
बघा की कुठवर आले आमच्या ननंदबाई लय लांब राहते ते बघा.
या हां चालत येत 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 यायचं.
हा
आणि हो आताशी तोरा आलो, दोन तीन चौक वंडून खाली राहणार राहणार मळ्या मळ्याने या लागतं असं आहे का नाही, या लागतंय का?
होय की.
हां आणि चालवतच आणली ह्याला गाडी आहे पण लय असं चिखलाचा मार्ग आहे त्यामुळे गाडी काय आणली नाही, म्हणून म्हणलं चला चालतच जाऊया मधनं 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 म्हणजे लवकर जातं.
हम्म
हां उरकून पाडलेस ना.
हम्म
तर भाऊबीज कसं होतंय काय होतंय बघूया. हां आणि घर आहे, थोडंसं काम राहिलं आमचं इथं करायचं असं. चला पोचलो बघा आत्ताशी या गावात तीन चार गावातनं वरडून आलो. बरं आलं ते आहेत आमचं दाजी चाललं ते गावात दाखवलं की. तर हे असं राहिलं हे काम पूर्ण, थोडं राहिलं अपुरं. आणि हे घर आहे बहिणीचं.
तर आपण आलेलो आहे इथं घरी बहिणीची इथं पोचलो बघा. कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो यायला. आलो आता इकडं हो का, हे काय खात बसलाय. ए उरक, एकटाच खात बसलाय काय? हम्म बसलाय इथं बाचाय. तर आता आपण भाऊबीज आवरून घेऊया छोटीशी आपल्या इथं. तर चला चले बायको आली का? आली आली वाटतं. हां हो आली बायको.
सरा बाजूला.
चला या या आत ये. हां आले आले. हां तर चला करून घेऊया भाऊबीज.
होय.
हां बघा ही बायकोनं तयारी चालू केली इथं अशी छोटीशी.
कशी रांगोळी फुलांची आम्ही काढायला लागली.
बर चालतंय, असू द्या, तुमच्या मनात कसं असेल ते सावर
हम्म.
बारकीशी करून टाकू. कसं असते.
हाताला नाही तर
तांदूळ चाड चाल.
हां तसं पाहिजे, काय ध्यानात येत नाही, ध्यानात येत नाही.
त्यातच फोटो काढा तुमचा. हम्म.
इकडे बघा.
अगं बाया,
आधी बाबा असते ना शेवट केळाचा नाही विषय. चला नकोच केळ, नकोच ही.
ठेवते मी. थांब राहू दे तर फोटो काढ नुसती फोटो काढत तो.
ह्यातच हां ह्यातच राहू दे. हां
हम्म. खा की आता.
लय गोड होतं.
राहू दे, मी खाते.
चालू मध्ये फोटो काढ की पटा. सुपारी ह्याच्यावर नाही बसत, पडल.
हा धरायच्या हातात
एका हातात धरायची नुसती. हम्म.
सप्रेम भेट आहे.
ती धरा.
साडी.
हॅलो
काढा की. चला द्या, काढून द्या की.
तर ही छोटंसं गिफ्ट आहे, काढून देऊ काय?
मग काय तसं देते ती काय
असं असतंय होय. बरं आपण गिफ्ट येडून करतो.
येड्यावानी किती करताय?
तर बाबा ही साडी आहे, कशी
हा
उलटीच धरली या.
वाटली?
असू द्या.
कशी वाटली? बाय उलटी झाली का?
अगं उल हा बाय उलटी झाली व.
तर ही साडी गिफ्ट आहे, कशी वाटली कशी नाही बघा. छोटीशी आहे, कलर असा आहे. आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा कसं छान आहे काय.
हा.
हां
हा
हा.
हे बायकोला आवडेल ते तोंडाला पाणी सुटेल, ठेवतो लगेच.
घ्यायची असतं मी कालच घेतली असती माहिती का?
हा, आता ह्यांची भाऊबीज.
तर हे आहेत आमचं दाजी आणि बायको लागली बावळा भावाला. तर होती आता उरकून घ्यायचा आहे, आवरायचा आहे.
हार घालू गळ्यात. नका नाही नाही
<laughs>
गेलेलं तसंच आहे. चिटकं ना की. हा अशी चिटकलं काय बांधते की तिथं बांधाय काय ना.
नारळ नारळ बदलला झाली भाऊबीज.
झाला आता नारळ.
हा बा ओ द्या की मला का भाऊबीज झालीच लगे.
ओवळाच राहिलं, ओवळाच राहिलं.
कोंडो बहिणीला गिफ्ट आलेला आहे छोटंसं, पण छान आहे. हाय का नाही?
छान आहे, आवडलं मला.
हसले म्हणल्यावर घरी गेल्यावर काय बोलू नको.
आता साडी नाही घ्यायची पप्पा मी नाही बोलत, तुम्हीच बोलताय सगळं.
हां तेच मी नाही कसं परत माझ्या मागं कसली दिली तसली म्हणा ना, इथं हसायचं घरी गेल्या माझ्या मागं लागायचं नाही.
ग बसा.
कसली दिली औ खरं सांग.
चला काढा फोटो आमचा,
होय बर चालतंय, झालेलं आहे. खुश झाली बायको, काय अडचण नाही. ओके, तर आता एक फोटो फोटो काढतो.
काढा फोटो.
आता अशा तऱ्हेनं छोटीशी भाऊबीज झालेली आहे. तुम्हाला म्हणलं आता मधनं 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 आलोय, लवकर पोचलो, लवकर भाऊबीज झालेली आहे सकाळ सकाळी.
लय लांब आहे हा, घर लय लांब आहे का नाही?
हां लय लांब आहे, दोन तीन किलोमीटर मधनं आलो, गाडी काय आणली नाही, चिखल झाला आहे. हां त्यामुळं तर चला, कशी वाटली भाऊबीज आमची सांगा.
हा
दाजी बरं वाटली का भाऊबीज? हां होय म्हणते तेव्हा दाजी आज लय दिवसातनं बोललो बा, नाही तर असं लय बोलत नाहीत.
होय म्हणते ते भाऊ. बोलतात काय? तुम्हाला वाटतंय काय माझ्या भावाला बोलाय येत? तुम्हाला येतंय काय तेवढं?
नाही बोलत नाही तर लय बोलत नाही तर. तर चला बाय बाय.